आठ दिवसाला पाणी, आठ दिवसाला पाणी, आठ दिवसाला पाणी, आठ दिवसाला पाणी, आठ दिवसाला पाणी. हे निगरगट्ट प्रशासनाचं करायचं काय? हे निगरगट्ट प्रशासनाचं करायचं काय? या निगरगट्ट प्रशासनाचं करायचं काय?
बाळासाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी! पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
पाणी द्या, पाणी द्या,
बीड शहराला पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या,
बीड शहराला पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.
बीड शहराला पाणी द्या.
नगर परिषदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
नगर परिषदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पाणी द्या, पाणी द्या.
बीड शहराला पाणी द्या.
आठ दिवसाला पाणी या प्रशासनाचं करायचं काय?
मिळालंच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय,
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.
तीस दिवसाला पाणी येतं. नगरपालिका प्रशासन या प्रकारात प्रकरणात कसल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही किंवा त्यांचं झालेलं काम दिसत नाही. बीडला दोन पाईपलाईन, एक आहे अमृतजलचं एक पाणी येतं आणि अं, बीडला एक मागे पाणी पुरवठ्याची योजना झाली होती, त्या दोन्हीतून पाणी येतं, तरी बीड शहराची पाणी उपलब्ध होत नाही लोकांना. लोकांना खूप त्रास होतोय. लोक पाचशे पाचशे हजार हजार रुपयाला पाण्याचे टँकर विकत घेऊन पाण्याची तहान भागवत आहेत.
अ, मग आता कसं आंदोलन केलंय तुम्ही नेमकं?
या ठिकाणी नगरपालिकेचा धिक्कार करण्यासाठी नगरपालिकेला मडक्याचं तोरण बांधलंय आणि कोरडं लोकांना पाणी प्यायला नाही या स्वरूप याच्यासाठी मडके फोडून नगरपालिकेला जाग यावी यासाठी शिवसेनेने घोषणा देऊन त्यांना जाग येण्यासाठी डफडं वाजून त्यांना मटके फोडून त्यांना आवाज उठवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
हं. पण ह्या आंदोलनाला उशीर झाला असं वाटत नाही का कुठं? कारण महिनाभरापासून ही परिस्थिती आहे.
नाही भैया, या ठिकाणी शहरात आज कुणीही आंदोलन करायला पुढे आलेलं नाही.
हं.
आणि शिवसेना हा एकमेव प्रमुख पक्ष आहे की ज्या या ठिकाणी लोकांच्या भावना जाणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपलब्ध झालेला आहे.
आपण जर पाहिलं तर पालकमंत्री असतील, स्थानिक आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, पाणी पुरवठा करू, लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होईल असे आश्वासनं देत आहेत, परंतु आता ऐन उन्हाळ्यात बीडला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. कुठेतरी भुलथापा देण्याचा प्रयत्न सुरू.
हे तर एकदम बरोबर आहे, भूलथापा देऊनच ती वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतायत, पण या ठिकाणी सर्व लोकांच्या जनतेच्या लक्षात येत आहे की आपल्याला हे सर्व लोक भूलथापा देत आहेत आणि खोटं बोलून वेळ भागवण्याचा प्रयत्न करतायत.
कोणाचा फोन आहे? कोण? नाही नाही ठीक आहे.